Ajmer sex scandal भारताच्या इतिहासातील सर्वात मोठे सेक्स स्कँडल म्हणून ओळखले जाते. एका उच्चभ्रू खासगी शाळेतील अडीचशेहून अधिक मुलींचे यात लैंगिक शोषण करण्यात आले होते. अकरा ते बावीस वयोगटातील या मुलींची अश्लील छायाचित्रे देखील काढण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी काँग्रेसशी संबंधित असल्याने हे प्रकरण देशभर गाजले होते. आता या स्कँडलपेक्षाही मोठे सेक्स स्कँडल कर्नाटकमध्ये उजेडात आले आहे. सुमारे दोन हजार नऊशे त्र्याहत्तर चित्रफीत असणारा एक pen drive पोलिसांच्या हाती लागला असून देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा मुलगा hd revanna आणि नातू प्रज्वल यांचा यात समावेश आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत हे कांड उजेडात आल्याने देशभर वादळ उठले आहे. विशेष म्हणजे खासदार असलेला प्रज्वल देशाबाहेर पळून गेलाय. काय आहे कर्नाटकचे हे प्रकरण आणि अजमेर सेक्स स्कँडलचे पुढे काय झाले हे यात जाणून घेऊयात. भारताला सेक्स स्कँडल नवी नाहीत. अनेक मोठे राजकारणी, सेलिब्रिटी यात अडकलेत. त्यातून अनेकांची कारकीर्द उद्ध्वस्त झाली. काही जण मात्र त्यातून सही सलामत बाहेर पडलेले आजही समाजात ताट मानेने वावरत आहेत. मात्र ही प्रकरणे दोन चार महिलांपुरती मर्यादित असल्याने समाजाने तितकीशी गांभीर्याने घेतली नाहीत. अनैतिक संबंधाची संज्ञा देत त्याकडे दुर्लक्ष केले गेले. अशी अनेक प्रकरणे काळाच्या ओघात विस्मृतीत गेली. त्यांचा पुढे ओझरता उल्लेख करूच, पण कर्नाटकातील नव्याने उजेडात आलेल्या या सेक्स स्कँडलने मात्र राजकारण्यांची झोप उडवली आहे. एखाद्या सिनेमाच्या कथेलाही लाजवेल असे हे सेक्स स्कँडल आहे. माजी पंतप्रधानांचा मुलगा आणि नातू यात गुंतला असल्याने हे प्रकरण सध्या देशाच्या राजकारणातील ट्रेंडिंग इश्यू बनला आहे. माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा नातू prajwal revanna याचे आतापर्यंत वेगवेगळ्या मुलींसोबत तीन हजाराच्या आसपास अश्लील व्हिडिओ क्लिपची माहिती समोर आली आहे. यात शेकडो महिलांशी लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याचे दिसत आहे. यात काही सरकारी महिला कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचाही समावेश असल्याची चर्चा आहे. प्रज्वलने जबरदस्तीने या महिलांवर अत्याचार केल्याचे स्पष्ट होत आहे. काही महिला त्यात विनवणी करतानाही दिसत आहेत. prajwal revanna यांच्या घरी मोलकरीण म्हणून काम करणाऱ्या एका सत्तेचाळीस वर्षीय महिलेने पुढे येत या प्रकरणी तक्रार दाखल केली असून तिने प्रज्वल आणि त्याचे वडील आमदार hd revanna यांच्यावरही लैंगिक छळाचा आरोप केला. तिच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. हे प्रकरण उजेडात आणण्यात प्रज्वल याच्या ड्रायव्हरचाही मोठा हात आहे. गेली सतरा वर्षे तो प्रज्वल सोबत होता. एका वर्षापूर्वी मतभेद झाल्याने तो दूर झाला होता. प्रज्वल हा उच्च शिक्षित असून बंगळुरू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यामधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी बीटेकची पदवी घेतली आहे. दोन हजार चौदा मधून तो राजकारणामध्ये सक्रिय आहे. hassan मतदारसंघातून तो खासदार म्हणून दोन हजार एकोणीसला निवडून आलाय. यावेळी त्यांनी निवडणूक लढवली असून दुसऱ्या टप्प्यात त्याच्या मतदारसंघात मतदान झाले आहे. दरम्यान प्रज्वलला जनता दल सेक्युलरने कारवाई करत पक्षातून निलंबित केले असले तरी लवकरच हे प्रकरण शमण्याची चिन्ह नाहीयेत. प्रज्वलचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तो देश सोडून जर्मनीला पळून गेलाय. लोकसभा निवडणुकीत देवेगौडा यांचा पक्ष एनडीएचा मित्रपक्ष असल्याने काँग्रेससह इतर विरोधी पक्ष अनेक गंभीर आरोप करत आहेत. चौफेर दबावानंतर या प्रकरणात प्रज्वल विरुद्ध एस I T स्थापन करत तपास तीव्र करण्यात आला आहे. या सेक्स स्कँडलमध्ये आतापर्यंत एकच महिला पुढे आली आहे. समाजाच्या भीतीने यातील महिला तक्रारीसाठी पुढे येण्याची शक्यता तशी कमीच आहे. अगोदरच्या सेक्स स्कँडलमध्येही आरोपींना खूप मोठी शिक्षा झाली असेही नाहीये.
एकोणीसशे ब्याण्णव मध्ये घडलेल्या अजमेर सेक्स स्कँडल खटल्यात एकूण आठ आरोपींना अटक करण्यात आली होती. सुप्रीम कोर्टापर्यंत देखील हे प्रकरण गेले होते. दोनच वर्षात जामिनावर सुटलेल्या पुरुषोत्तम नावाच्या एका आरोपीने आत्महत्या केली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या खटल्याचा निकाल लागला. त्यातील आठही आरोपींना जन्मठेप सुनावण्यात आली. मात्र अपिलात दोन हजार एक मध्ये यातील चौघांना निर्दोष सोडण्यात आले. इतरांची शिक्षा कमी करण्यात आली. पुढील काही वर्षात सर्व आरोपी बाहेर आले. prajwal revanna प्रकरणातही फार काही होईल अशी अपेक्षा नाहीये. तक्रारदार शेवटपर्यंत कायम राहतील का, हाच खरा प्रश्न आहे. हाय प्रोफाईल केसमध्ये तक्रारदार अथवा साक्षीदार उलटल्याची अनेक उदाहरणे आहेत. खटला चालला तरी त्यातील कलमे पाहता दोन ते पाच वर्षापलीकडे शिक्षा होईल असे वाटत नाहीये. एवढंच की प्राप्त परिस्थितीत अशा घटनांमुळे राजकीय लाभ आणि नुकसानीची गणिते जुळतात, एवढे मात्र खरे.